महाराज की जय. आता इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. समोर बघा, ही वरती गोलाकार विटांची तुटलेली इमारत दिसते का समोर बघा, दिसते का सगळ्यांना? हे आपल्या राजांच्या काळात एकावर एक अशी सात मजली इमारत होती बघा, सात. त्याच्यावरती चार मजली पडले, आता तीन मजली आहे. विजयस्तंभ. आपले राजे कोणता गड किल्ला जिंकून आले की ह्याच्यावरती पहिले भगवा ध्वज फडकवायचे. म्हणजे आजूबाजू गावातल्या वस्त्यांच्या वाड्यांच्या लोकांना वाटले पाहिजे राजे आपले विजय करून आलेले आहेत, म्हणून याचं नाव इतिहासामध्ये विजयस्तंभ. खाली खिडक्यांना डिझाईनवाला दगडामधला गोलाकार दिसता का समोरचं बघा, ते राण्यांची बाल्कनी. मेना दरवाजा आपण पाहिला. महाराजांच्या सहा राण्या संध्याकाळच्या वेळी मेन्यात बसून तिथे हवेशीर बसायला यायचे बघा. हे राण्यांची बाल्कनी. आणि अशीच बघा वरती हे दगडामधली अशी खिडक्या बंद केली बघा समोर, हे आपल्या छत्रपती शिवरायांची सज्जा गॅलरी बाल्कनी आपल्या घराची पुढच्या बाजूला असते, तशी गडाची फ्रंट साईड पुढची बाजू राजा हवेशीर किंवा टेहळणीसाठी ते बसायला यायचे. आणि त्या काळात या तिन्ही मनोऱ्यांमध्ये एकाच वेळेस तीनशे साठ दिवे पंत्या लावलेले यायचे. आपण दीपावलीत लावतो ना, आणि आतून मखमली पडद्याने पैठणी कापडाने सजवलेले मनोरे. या मनोऱ्यांचं वैभव पाहून राजांचं वैभव कसं असेल याची त्या काळात कल्पना केली यायची. कोपऱ्यात चौकोनी विटांची रूम दिसते का समोर बघा, त्या रूमचं नाव आहे टाकसाळ मिंट. आता पैसे असतात नोटा, तसं काळात राजमुद्रा शिवराई कोण कॉईन इथे बनवले यायचे. आता पैशांवरती लिहिलं जातं सत्यमेव जयते. तसं त्या काळात होतं प्रतिपचंद्र लेखे व वर्दी विश्व वंदिता शहा सुनो शिवशाह मुद्रा भद्राय राजिते. तसा प्रतिपदचंद्र कले कलेने वाढत जातो. ते शहाजी राजांचे पुत्र शिवराय यांचं राज्य प्रतिभेच्या कलेने वाढत जाईल आणि राजमुद्रा लोक कल्याणासाठी होती, अशी राजमुद्रेचा अर्थ होता. हा चौकोनी खड्डा दिसतो का समोर बघा, खाली कोपऱ्यात दगडात त्रिकोण दिसतो, एल टाईप आकार बघा समोर. ह्याच्या आतमध्ये जमिनीमध्ये अंडरग्राऊंड आठ बाय दहाची रूम आहे, त्याचं नाव आहे खलबतखाना. त्या काळात गुप्त मीटिंग सिक्रेट चर्चा करायला झाल्या इथे आतमध्ये जाऊन केल्या जायच्या. त्या काळातले गुप्तहेर होते बहेरजी नाईक गावांच्या गडकिल्ल्यांच्या बातम्या आणून राजाने ते सांगायचे.
रायगडावर आहे, रायगडावर आहे माहिती सांगायचं.
म्हणजे या कानाची बातमी या कानाला कळू नये, ते हे सिक्रेट रूम होतं बघा. आणि तुम्ही आता सगळे गडावर रोपवेणीवरती आलात.
सुयश.
समोर उंच दोन लाईटीचे पोल दिसते का समोर बघा, तिथून खाली दीड किलोमीटर वरती बुरुज आहे, हिरकणी बुरुज. तुम्हाला सर्वांना इतिहासामध्ये हिरकणीची कथा, कविता, स्टोरी ऐकून वाचून माहिती असेल. हिरकणीची कविता अशी आहे, रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, कथा अजूनही सांगता येते येथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गावतळासी वालुसरे या नावाचे, राहत होते गरीब कुटुंब गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको तान्हा मुलगा कुटुंब होते छोटेसे, सोबत होते हिरा नाव त्या तडफदार घरवालीचे. सांध्या सकाळी हिरा येत असे दूध घेऊन गडावरी, चालत होती उपजीविका त्याने कीच धंद्यावरती. एके दिवशी दूध घालिता हिरा क्षणभर विसावली, ध्याने नाही आले म्हणे कधी सांजे वेळ टवून गेली. सूर्यदेवता मावळता बंद झाले गडाचे दरवाजे, मनात भ्याली हिरा म्हणाली घरी ताने बाळ माझे. बाळाचे ते आठवे झाली ती माये माऊली वेडी पिसी, कडा उतरून धावत जाऊनी बाळाला ती घेई कुशी. अतुलनीय धाडस पाहुणी महाराज स्तंभित झाले, हिरा साडी चोळी देऊन प्रेमी सन्मानित केले. कड्यावरती या बुरुज बांधला साक्ष आईच्या प्रेमाची, कथा अजूनही सांगता येते येथील हिरकणी बुरुजाची. अशी त्या हिरकणीची कथा किंवा गोष्ट आहे. कोणासाठी तर बाळासाठी.
तिथून एक माता उतरू शकते, शत्रू सहज चढून येऊ शकतो. तटबंदी बांधले, बुरुज बांधला. बुरुजाला नाव दिले मातेचं हिरकणी बुरुज, गावाला नाव दिले मातेचं हिरकणीवाडी. खिडक्यामध्ये खाली एक तलाव दिसेल, गंगासागर तलाव. अशा अकरा तळी आहेत, चौऱ्याऐंशी पाण्याचे हौद आहेत. यातून दगड काढून इमारतीने वापरले, लोकांना पाणी मिळालं, बांधकामाला दगड मिळाले. तलाव बघा, नंतर मग आपण सिंहासनाकडे जाऊया. मला छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.